नमस्कार हा नंदेश सावड्या मतदार मतदारसंघातल्या आणि तुम्ही जाणत असतले दा आज जी आमची गोयची असेंब्ली जी स्टार्ट जाल्ली असा आयज डे वन असा आणि मतदार संघ आमचो जो मायनिंगेचेर डिपेंड असा आणि मायनिंग बंद असल्या कारणान खूपशे लोकांक प्रॉब्लेम फेस करचे पडले कोणाकडे पैसे ना कामा खमा हो पैसे कमी मेळात खुपशे खुपशे म्हणजे खुपशे इशूचेर लोक सफर जाता तो जेन्ना एसेम्ब्ली स्टार्ट जाता तेन्ना, तेन्ना लोकांचे एक लक्ष आसता तें म्हणजे गोयच्या एसंब्ली भितर मायनिंगेचेर कोण उलयतात हेजेर पहिली लक्ष खरें सांगपाक म्हणल्यार हांव आमच्या मतदार संघातल्या डॉक्टर गणेश भाऊ हांव अभिनंदन तेणी खूब खूप पैकी आज आमच्या मायनिंगेचेर उरलेलं असा कित्याक मायन म्हणजे एक आमचे जिवनच तितूंतल्यान स्टार्ट जाल्लें असे कित्याक हांव स्वतः मायनिंगचा स्टाफ हा मायनिर काम करतालो जेन्ना मायनींग बंद पडलें त्यांना कशी परिस्थिती येयल्या ही हांव खूप लागींच्यान पहिले आसा लोकांचेर तशी म्हाजेरूय तीच परिस्थिती येयल्या पण खंय तरी भाऊन जेन्ना आपले ॲसंब्लीक जे विचार मांडले तेन्ना भाऊन सांगले की णव ब्लॉक जे ऑप्शन ज्ञाले आसा ते बेगिना बेगीन चालू करचे कित्याक लोकूय वाट पळयता केन्ना चालू जातले असे म्हणून वाट तेका लागून भाऊचे हांव खरेंच अभिनंदन करता किया मयनिंगेचे भाऊन आय टॉपिक काढला आणि जे मायनींग डिपेंडंट आसा ते सगले मायनिंगेचेर कोण उलयता त्याचे चढ फोकस दोरून असता कित्याक आमकां मायनींग स्टार्ट जाल्यार पुर झाला दुसरे भाऊन एक उलयलो की जे ट्रक आसा ट्रक जे व्हरता तेन्ना एक टॅक्स वाडयल्लो आसा आनी तो टॅक्स म्हणल्यार अठरा हजार पाचशे सुमार जाता आणि तो तरी कमी जाय कित्याक लोकांच्यो गाडया कामच ना त्यान लोकांक पयलीं मेळाल तसे कामय मेळना गाडयो बंद पासिंग करिना जाल्यार दिसाक पन्नास रुपये फायन असा हे लोक इतले पैसे मोडपाक शकना म्हणून तेही बीन भावून एक तित आपले मांडलेले आसा की खंय तरी कमी जावपाक जाय जुसरे तिसरं हे की डंप पॉलिसी सुप्रीम कोर्टाच्या गायडलायनी प्रमाणे डंप पॉलिसी जर मेळटा जाल्यार ती बेगिना बेगीन स्टार्ट करच्यो असे त्यांनी मागलेले आसा स्पीकर सर मायनिंग बंद जाल्यार बारा वर्ष झाली पण माननीय मुख्यमंत्री डॉ प्रमोद सावंतान भरपूर प्रयत्न करून मायनिंगचे नो ब्लॉक्स ऑलरेडी ऑप्शन केल्ले आसा ते जर समजा हो पावस सोपले आम्ही काम जर करपाक जर शकले दिसता जार, गोयची इकॉनॉमी रोटेट जावपाक ज्या पद्दतीन आतां सगळे ट्रक बी सगळे बंद पडलेले आसा मयनिंग वाटारात आणि लोक खूप त्रासान असतात तर हे जे पण सुप्रीम कोर्टाच्या गायडलाईन्सा प्रमाणे जर समज केले आम्ही दिसता खूप रिलीफ लोकांक तेच बरोबर हा एक गोष्ट सांगात की ट्रक ओनर्स ज्या पैसा त्यांच्या लागून लावून खुपशो तक्रारी असतात ते मान्य मेळटा मेट तेन्ना ह्यो गजाली उलयता तेजेर थोडेशें लक्ष देऊन अत्यंत गरज की जो मयनिंगातल्या हो रेव्हन्यू जायो तो जर येतलो जाय जर डम्प्स जे असा ते सुप्रीम कोर्टाच्या गाडलाईन्सा प्रमाणे ऑप्शन जाय आणि ही जर तयारी जर केली जात आता मात सिजनाक जेव्हा ऑक्टोबर स्टार्ट जातो ते थोडशो एक्टिविटी जर झाली जायत जर सगळ्या गोयभर इकनॉमी वाढतली चौथो जो त्याचा प्रश्न असा तो मनातल्यान सामको आवडलो तो म्हणजे डिजास्टर मेनेजमेंटचा तेजेर कशें आसा तें जी झाडा जे वाटेर पडटात रस्त्यांनी पडटा कोणाचे घराचेर पडटात आणि जर बॅण जाऊन येडां असतात घराचेर जावं रस्त्यार सुद्धा जर बॅण झाली झाडां असतात ती झाडांथॉरिटी <coughs> मारिना कित्याक ती पडले उपरांतच मारतात तेजेरूय भाऊ उलयल्लो आसा हें पळोवन म्हाका खूप बरें दिसले कित्याक जी बेण जा ती सुद्धा कटिंग करपाची गरज असता ती पडसर वाट जायना हांव ह्याच व्हिडिओच्या माध्यमांतल्यान सांगता भावन जो जो हे उरलेलं आसा हे एकदम बरें उरलेलं आसा कित्याक झाड जी डेंजर सिच्युएशन आसा सेण सा, झाडां खंय तरी कट करपाची गरज आसा ती पडससर वाट पळोवची न्हू हांव ह्याच व्हिडिओच्या माध्यमांतल्यान सांगपाक सोदतां की भाऊ डॉक्टर गणेश गांवकराक हांव सांगपाक सोदतां आमच्या सावड्ड्या मतदारसंघान सावड्ड्या पंचायत एरियेक आऊ सतत व्हिडिओ लाइव करून काही काही किने इशू असले आऊ दाखून देता की ते जर इशू जर दाखले upon ते जर काम जाऊन पडले जाल्यार खुबशे एक्सिडंट जावपाचे चान्सीस असतात त्या जाग्यार एक्सिडंट आनी कितें धोक्याचो जो रोड असता थंय सुद्धा हांव सदांच लायव दाखयतां आनी सांगपाचें म्हणल्यार सावड्ड्या पंचायत एरियेक सावड्डे सावन गुड्डेमळार येता जावं गुड्डेमळा वयल्यान सावड्डे वचपाक वयता तेवणी आसा गुड्डेमळ जेन्ना स्टार्ट जाता सावड्डे वयतना देवणी आसा, आसा मातशें एक गुड्डेमळा पाचशे ते सयशीं मिटराचेर एक झाड बेण जेल्ले आसात आणि हे झाड इतले बेण झाला त्या झाडाचेर कोणाचेच लक्ष ना लोक उलयतात लोक म्हणतात की हे झाड कट जावपाक जाय जा, जा जा, पण ह्याच व्हिडिओन हांव तें झाड दाखयतलो तें खूप ते पडपाचे स्टेजीचेर आसा अशीं सुखी झाडां आसा आतांच हांवें सकाळीं एक व्हिडिओ लाईव्ह केल्लो हांगा काल्या जो बायपास रोड गेल्लो आसा थंय एक सुके झाड बरें व्हडलें झाड सुकन असा सारकें रस्त्यार ते बीन भेंड जाल्लें आसा आनी तेजेर जो वाली चढवून त्याच्या आनीकूय वेड जो आसा तेंय केन्ना पडपाक शकता अशे जे इशू हे म्हाका हो जो पॉइंट असा म्हाका खूप आवडलो कित्याक झाड पडसर जायना जे झाड डेंजर आसा तें पयलींच कट करपाक जाय सो आम्ही भाऊक हांव डॉक्टर गणेश भाऊ गांवकाराक हांव खरोच मनातल्या हांव त्या थँक्यू करून आमचे मायनिंग मायनिंगचा प्रश्न आयज एसली भितर उलयलो आणि ते बेगिना बेगीन सी एम तोडगो काढतो आणि आमक जे मायनिंग बेल्डात जे लोक त्रासान पडलेले केन्ना काय मायनिंग स्टार्ट झाल्या पुरं झाला तेना हे मायनिंग तुमी येता ते ऑक्टोबर म्हयन्याक जे जे ब्लॉक णव ब्लॉक जे ऑप्शन ज्ञाले आसा ते ते ब्लॉक तरी स्टार्ट करचे हेवू हांव लोकांच्या वतीन मागडे मागता की बेगिना बेगीन हे जे आसा, हे चालू करून घेवचे